ऊन होतं, पाऊस होतं, त्याची तमा न बाळगता 2 महिने त्या ठिकाणी आपण थांबून हा शासन निर्णय या ठिकाणी करून घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये जे काही शासन आणि प्रशासन या दोघांची जबाबदारी खूप महत्वाचीच आहे. मला या ठिकाणी अभिमानानं सांगावं वाटतंय की संपूर्ण महाराष्ट्रामधून मला साहेब 3 दिवसापासून फोन येत आहे की तुमचे जे मोरे साहेब आहेत त्यांचं काम एवढं उत्कृष्ट आहे, त्यासोबत सोबत मठपती साहेब आहेत, आमचे मित्र बाजगिरे साहेब असतील, निलेश सर असतील किंवा या ठिकाणचे जे काही सर्व कर्मचारी वर्ग आहेत यांचं या ठिकाणी स्तुती करण्यापेक्षा सुद्धा त्यांचे शब्दच या ठिकाणी कमी पडतात खऱ्या दृष्टीने जर या ठिकाणी पाहिलं तर. कारण की साहेब आपलं पत्र निघालं सर्वप्रथम संच मान्यतेचं, परंतु टायमिंग उशिरा होता. मला महाराष्ट्रातून बऱ्याच पदाधिकाऱ्याचे फोन आले की तू काय गाढवासारखं काय करलास, असं काय करलास. त्यांचा म्हणण्याचा उद्देश आहे सुरेश सर, औरंगाबादचं पत्र निघालं तात्काळ 10:10ला त्यांच्या संच मान्यतेचा कॅम्प लागला आणि आपला उशिरा लागला. परंतु आज मला या ठिकाणी अभिमानानं सांगावं वाटतं की 26, 27, 28 3 दिवसामध्ये आपलं 75% काम संच मान्यते त्या ठिकाणी पूर्ण झालं होतं. आणि आज एक औरंगाबाद विभागाची एक त्रुटी म्हणून तुम्हाला सांगतो की आणखीन त्यांच्या संच मान्यता त्या ठिकाणी जमा करून घेतलेल्या आहे, आणखीन त्यांना प्रत्यक्षरित्या कुणालाच मिळालेलं नाही. आज पहिला दिवस, आज संभाजीनगरच्या संच मान्यतेचं वाटप आहे आज म्हणत, परंतु ती बी पूर्ण होणार नाही. त्यामुळे या ठिकाणी मला अभिमानानं सांगावं वाटतं की जे आम्हाला जे या ठिकाणी सर्व अधिकारी लाभलेले आहेत, कर्मचारी लाभलेले आहेत, त्यांचे या ठिकाणी पाय धुवून पाणी जरी मी पेलो तरी ते सुद्धा कमी आहे. म्हणजे एवढं कौतुक करावं तेवढं कौतुकास पात्र हे सर्व अधिकारी या ठिकाणी लाभलेले आहेत. आणि असंच सहकार्य जसे आपले एकनाथाचे नाथ त्यांनी आपल्याला या ठिकाणी वाढीव टप्पा दिलेला आहे, तसंच यांच्या सुद्धा काळामध्ये आपल्याला हा मिळणारा दुसरा टप्पा मित्रांनो, दुसरा टप्पा आहे. पहिला टप्पा नाही, पहिला टप्पा यांनी दिला आपला 20 40, 40 60 सुद्धा यांनीच केलं. आणि आज हा दुसरा आदेश सुद्धा मोरे साहेबाच्याच हातीने आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे या ठिकाणी मी एक माझं सौभाग्य मानतो, माझा एक या ठिकाणी गौरव मानतो. आम्हाला एक सर्वसामान्य शिक्षक असून सुद्धा मी साहेबांनी रात्री मला 7 वाजता फोन करून सांगितलं, मी फोन केला साहेबाला, तरी साहेबांनी मला परत फोन करून सांगितलं की सर आम्ही 2 तास या ठिकाणी बसलेलो होतो, जी काय तुमच्या स्क्रुटनी होती, जी काय तपासणी होती ही पूर्णतः या ठिकाणी झालेली आहे आणि तुम्हाला मी उद्या आदेश देणार आहे. त्यांनी मला स्पष्ट सांगितलं होतं. आणि सकाळी मी साहेबाला 9 वाजता फोन केला, साहेब मी तुमच्यासाठी 4 वाजता येणार आहे, छोटासा सत्कार, आमचे जे सर्व शिक्षक बांधव आहेत या ठिकाणी सर्वजण येणार आहेत. साहेबांनी मला तात्काळ सांगितलं सर तुम्ही 4 वाजता या. म्हणजे एवढा मोठा अधिकारी जर एका सर्वसामान्य शिक्षकाचा फोन उचलत असेल, तुम्ही सर्व प्रशासनामध्ये काम करता, सर्व प्रशासनामध्ये काम करता, एक साधा क्लर्क सुद्धा आपला फोन या ठिकाणी घेत नाही, परंतु एवढे मोठे अधिकारी असून सुद्धा हे वारंवार आपला फोन घेतात, वारंवार आपल्याला माहिती या ठिकाणी देतात. याबद्दल मी सर्व आमचे जे काही शिक्षक समन्वय संघ आहे या शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं साहेबांचे हार्दिक हार्दिक आभार या ठिकाणी मानतो. तसेच आमचे मठपती साहेब असतील, यांचं सुद्धा या ठिकाणी कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण की संच मान्यता करण्याचं काम मठपती साहेबाचं आहे. जे काही आपल्या सह्या असतात या सह्या करण्याचं काम या मठपती साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे कमी काळामध्ये चांगलं काम करण्याचं काम या ठिकाणी मठपती साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळे मठपती साहेबांचं सुद्धा शिक्षक समन्वय संघाच्या वतीने या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक आभार मानतो. तसेच आमचे मित्र बाजगिरे साहेब असतील, थोडा स्वभाव आहे कंजेस्टेड. आता मला बरेच लोक म्हणले की साहेब तुमचे मित्र कसे आहेत, एकदम चिडचिडेपणा करतात. मी त्यांना वारंवार सांगतो की कामाचा व्याप असतो, एकच माणूस आहे संच मान्यता करायला आपल्या विभागामध्ये, आणि एक माणूस असल्यामुळं आपल्याला वाटतं की आलं की संच मान्यता आपली व्हायला पाहिजे त्या ठिकाणी, प्रत्येकाला वाटतं. परंतु बऱ्याच जणांचे फोन येतात की सर स्वभाव त्यांचा चिडचिडा आहे, बोलत नाहीत व्यवस्थित. परंतु मित्रांनो समजून घ्या, त्यांच्या मागे कामाचा व्याप खूप आहे, तरी सुद्धा त्यांनी वेळेमध्ये ती त्या ठिकाणी काम पूर्ण केलेलं आहे. त्याबद्दल या शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं त्यांचे सुद्धा या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक आभार मानतो. आणि जी काही निलेश सर राहिले यांचं सुद्धा काम खूप कौतुकास्पद आहे. आणि 2 दिवसामध्ये जे काही आपला शासन आदेश आहे हा शासन आदेश त्या ठिकाणी पूर्ण करण्याचं काम केलेलं आहे. तसंच जे काही बाकीचे कर्मचारी असतील या सर्वांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो. आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी साहेबांनी दिली त्याबद्दल शिक्षक समन्वय संघ असेल, जुक्टा समिती असेल, या सर्वांच्या वतीने या ठिकाणी हार्दिक हार्दिक आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय जय महाराष्ट्र.